रशिया देशातील यारोस्लाव-द-वाईज नोव्हगोरोड स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये वैद्यकीय शाखेत शिकत असलेले जळगाव जिल्ह्यातील तीन विद्यार्थी वोल्खोव्ह नदीच्या किनारी शहराच्या समुद्र किनाऱ्याजवळ फेरफटका मारत होते. त्यावेळी लाट येऊन त्यांचा त्यात बुडून मृत्यू झाला असून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी रशिया येथील दूतावासातील कुमार गौरव IFS यांच्याशी संपर्क करून सर्व माहिती जाणून घेतली. तसेच निवासी जिल्हाधिकारी सोपान कासार यांनी पालकांना तिथल्या प्रशासनाशी संपर्क करून दिला आहे. प्राथमिक माहितीनुसार हर्षल अनंतराव देसले भडगाव, जिशान अशफाक पिंजारी, जिया फिरोज पिंजारी अमळनेर येथील विद्यार्थी रशियाच्या यारोस्लाव व the wise Novgorod state युनिव्हर्सिटीजमध्ये वैद्यकीय शिक्षण घेत होते. हे तिघे आणि त्यांचे सह अध्यायी विद्यार्थी यांच्या अभ्यासाच्या मोकळ्या वेळेत संध्याकाळी वोल्खोव्ह नदीच्या किनारी शहराच्या समुद्र किनाऱ्याजवळ फेरफटका मारत होते. यावेळी ही शोकांतिका अपघाती अनपेक्षित घडल्याचे कळते. सध्या रशियन फेडरेशनमधील सर्व संबंधित एजन्सीज पुढील कार्यवाही करत आहे. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी तातडीने विदेश मंत्रालयाशी संपर्क करून रशियातील भारतीय दूतावासातील अधिकाऱ्यांचे संपर्क क्रमांक मिळवून त्यांच्याशी संपर्क केला. वर्षा लोहार यांचा खास रिपोर्ट, V1 live, Jalgaon.